नमस्कार, News Police Reporter तुम्हा सर्वांचं स्वागत. पालघर जिल्ह्यात एकोणीस आणि वीस जानेवारीला शहरभर मोर्चे आणि आंदोलन होणार असल्याने प्रशासनाने विशेष वाहतूक नियंत्रण आदेश जारी केला आहे. प्रशासनाच्या मते या दिवशी शहरात मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे. अधिसूचनेनुसार मनोर व बोईसर बाजूकडून पालघरकडे येणाऱ्या जड अवजड वाहनांना वाहनांचा प्रवेश सकाळी आठ ते रात्री दहा वाजेपर्यंत बंद राहणार आहे. या वाहनांना चिल्लार फाटा ते वरई फाटा दरम्यान असलेल्या हॉटेल, धाबे, पेट्रोल पंप आणि सुरक्षित पार्किंगमध्ये थांबवण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. हलक्या वाहनांना पर्यायी मार्ग वापरण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. एकोणीस जानेवारीला पालघर जिल्हा मच्छीमार समाजाचे मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निघणार आहे. या मोर्चात अंदाजे पाच ते सहा हजार महिला पुरुष सहभागी होणार आहेत. मच्छीमार समुदायाचा मुद्दा विनाशकाली प्रकल्पामुळे त्यांच्या पारंपरिक व्यवसायावर होणारा परिणाम. स्थानिकांचा आरोप आहे की हा प्रकल्प मासेमारी क्षेत्र, जंगल आणि स्थानिक शेती यांचे नुकसान करून त्यांच्या जीवनावर दीर्घकालीन परिणाम करेल. याच दिवशी भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी आणि इतर संघटना जल, जंगल, जमीन या प्रश्नांवर शासनाच्या धोरणाविरोधात लॉंग मार्च काढणार आहेत. हा मोर्चा चारोटी नाका ते जिल्हाधिकारी कार्यालय असा मार्ग व्यापेल आणि सुमारे दहा ते अकरा हजार नागरिक सहभागी होण्याची शक्यता आहे. प्रशासनाचे मार्गदर्शन मोर्चा सुरू असताना सर्व जड अवजड वाहनांचे शहरात प्रवेश बंद राहील. हलक्या वाहनांसाठी मनोरकडून पालघरकडे जाण्यासाठी दोन पर्यायी मार्ग ठरवले आहेत. वरई फाटा, सफाळा, माकुनसार, माहीम, पालघर, चिल्लार फाटा, बोईसर, उमरोळी, पालघर. तर पालघरकडून मनोरकडे जाण्यासाठी पर्यायी मार्ग पालघर, माहीम, माकुनसार, सफाळा, वरई फाटा, पालघर, उमरोळी, बोईसर, चिल्लार फाटा. मोर्चा चार रस्ता ते जिल्हाधिकारी कार्यालय पोहोचल्यावर बोईसर बाजूकडून येणाऱ्या वाहनांनाही प्रवेश बंद राहील. त्या काळात पालघर चार रस्ता, कोकणेर, गुंदले, मान, बोईसर आणि बोईसर, मान, गुंदले, कोकणेर, पालघर मार्ग वापरण्याची सूचना करण्यात आली आहे. पोलीस, अग्निशमक दल, रुग्णवाहिका आणि प्रशासनाने परवानगी दिलेली वाहने या आदेशापासून मुक्त आहेत. नागरिकांचे मत, स्थानिक नागरिकांना मोर्चे आणि विनाशकाली प्रकल्पांबाबत चिंता आहे. पारंपरिक मासेमारी, शेती आणि जंगलांचे नुकसान तसेच विस्थापन याबाबत स्थानिक समुदायाचा आवाज सरकारकडे पोहोचवण्याचा हा प्रयत्न आहे. प्रशासनाने नागरिकांना सुरक्षित प्रवासासाठी पर्यायी मार्ग वापरण्याचे आवाहन केले आहे. एकोणीस आणि वीस जानेवारीला पालघर शहरात मोर्चे आणि आंदोलनामुळे वाहतूक विलंब आणि कोंडी होण्याची शक्यता आहे. नागरिकांनी नियोजित पर्यायी मार्ग वापरून सुरक्षित प्रवास करण्याचे प्रशासनाचे आवाहन मान्य करावे. एकोणीस आणि वीस जानेवारीला पालघर शहरात मोर्चाच्या धडाकेबाज वातावरणात बुडणार आहे. विनाशकाली प्रकल्पाविरोधात मच्छीमार समाजाचा संघर्ष आणि कम्युनिस्ट पक्षा पक्षाचा लॉंग मार्च शहरात इतका जोर धरणार आहे की नागरिकांना नियोजित पर्यायी मार्गाशिवाय पुढे जाणे अवघड होईल. प्रशासनाने सुरक्षित प्रवासाचे आवाहन केले आहे, पण शहरात एक दिवस राजकीय रंग, जनता आणि आंदोलने याचा थरार अनुभवायला मिळणार आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.